आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शासनाच्या विविध योजनांच्या जनजागृती रथाचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन. शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी तयार करण्यात आलेल्या चित्ररथास जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आज दिनांक सहा मार्च रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास हिरवी झेंडी दाखवून जिल्ह्यात प्रचार प्रसिद्धीसाठी रवाना केले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंग परदेशी, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंडगे, मठपती आदीसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अशी माहिती जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयाच्या वतीने आज दिनांक सहा मार्च गुरुवार रोजी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. पेठशिवनी ते पारवा रोडवर पालम पोलिसांच्या कारवाईत एक लाख तीस हजारांचा गुटखा जप्त. पालम येथील पोलिसांच्या पथकाने सहा मार्च रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास पेठशिवनी ते पारवा रोडवर कारवाई करत एक लाख तीस हजार सहाशे ऐंशी रुपयांचा गुटखा पकडला. या कारवाईत चारचाकी वाहन मिळून दोन लाख तीस हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचे पथक गोपनीय माहिती काढत गस्त घालत होते. या पथकाला एका वाहनातून गुटखा येत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी एम एच चौदा डी एफ शून्य सहा तेहतीस या क्रमांकाचे वाहन थांबविले. सदर वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये विमल पानमसाला, सुगंधी तंबाखू असा गुटखा मिळून आला. पोलिसांनी वाहनासह गुटखा जप्त केला आहे. पोलीस अंमलदार शंकर कोलमवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून माणिक कदम यांच्याविरुद्ध पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दर्पण दिनानिमित्त सेलू तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान आज दिनांक सात मार्च शुक्रवार रोजी त्यांच्या निवासस्थानी करण्यात आले. सेलू शहरात पत्रकारांचे राज्य अधिवेशनाची स्वागत अध्यक्ष पदाची जबाबदारी माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांनी सांभाळल्याने पत्रकारांचा सन्मान उशिरा करण्यात आला. यावेळी खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष मुकेशभाऊ बोराडे, माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, प्रभाकर सुरवसे, साईराज बोराडे, मिलिंद सावंत, प्रतीक बोराडे यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील काका, कांचन कोरडे, रामभाऊ सोनवणे, श्रीपाद कुलकर्णी, राजेश ढगे, Akhil Bharatiya पत्रकार संघाचे अध्यक्ष Laxman Bagal, voice of media पत्रकार संघाचे अध्यक्ष शिवाजी आकार, मोहम्मद इलियास, दिलीप मोरे, पठाण अझहर खान, विलास मोरे, जावेद भाईजी कुरेशी, नीलकंठ पवार, पठाण निसार, शेख मोहसिन यांच्यासह आदींची उपस्थिती होती. क्षमता वृद्धी प्रशिक्षण दोन पॉईंट शून्यचा समारोप. नेप दोन हजार वीसनुसार प्रत्येक शिक्षकाला दरवर्षी पन्नास तासांचे प्रशिक्षण आवश्यक केले आहे. त्या अंतर्गत डायट परभणी व गट साधन केंद्र सेलूच्या वतीने या प्रशिक्षणाचे चार टप्प्यात शारदा विद्यालय सेलू येथे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणात नेप दोन हजार वीसमध्ये बदललेल्या नवीन संकल्पना, विद्यार्थ्यांचा तीनशे साठ अंशातून विकास व जागतिक स्वीकार्यता असणारा व चिकित्सक विचार करणारा बालक तयार करण्यासाठी अध्ययन प्रक्रिया कशी अस असावी या दृष्टीने समृद्ध करण्यासाठी इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या नऊशे पंचवीस शिक्षकांना हे प्रशिक्षण देण्यात आले. गट शिक्षणाधिकारी उमेश राऊत, प्रशिक्षण समन्वयक सुनीता काळे, अंजली पद्मावत यांनी प्रशिक्षणाचे संनियंत्रण केले व सुलभक म्हणून सतरा शिक्षकांनी यशस्वीरित्या प्रशिक्षण देण्याचे कार्य केले. सुलभक कृष्णा पूर्णाले, कंठाले, शेख मौजम यांनी समारोपी भाषणात सर्व शिक्षकांना आपल्या वर्गातील येणारा प्रत्येक मूल हे स्वतःच मूल समजून अध्ययन करावे, असे केल्याने नक्कीच शंभर टक्के बालकांच्या शंभर टक्के क्षमता नक्कीच विकसित होतील असे सांगितले. सदर सुलभकांनी सतत वीस दिवस हे सुलभनाचे अतिशय महत्त्वपूर्ण कार्य केले. नक्कीच या प्रशिक्षणाचा आम्ही आमच्या दैनंदिन अध्ययन अध्यापन प्रक्रियेत वापर करू, अशी प्रतिक्रिया रामराव गायकवाड, किरण गिल्डा, वडजे आघाव, नारायण चौरे, इंगळे, उच्च श्रेणी मुख्याध्यापक त्यांनी व प्रशिक्षण खूप यशस्वी झाल्याचे सांगितले. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधात सेलू शहर कडकडीत बंद. सेलू शहरात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येतील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड व त्यांचे साथीदार तसेच धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून कडक शासन करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक सात मार्च शुक्रवार रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने सेलू बंद पुकारण्यात आला होता. कडकडीत ठेवण्यात आलेल्या सेलू बंदला मोठा प्रतिसाद मिळाला. पोलिसांनी देखील जागोजागी चोख बंदोबस्त ठेवला होता. संतोष देशमुख हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड व त्याचे साथीदार यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच तत्कालीन मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना या हत्येप्रकरणी सह आरोपी करून त्यांच्यावर योग्य कारवाई करण्यासाठी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली. संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला या दिवसापासून ते आजपर्यंत मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना खून कसा झाला याबाबतची संपूर्ण माहिती होती.
सावंगी व मानकेश्वर येथे पाणलोट यात्रेचा भव्य शुभारंभ. जिंतूर तालुक्यातील सावंगी व मानकेश्वर येथे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक दोन पॉईंट शून्य अंतर्गत केंद्र शासनाच्या भूमी संसाधन विभाग, ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार व मृद व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र शासन व वसुंधरा पाणलोट विकास यंत्रणा यांच्या मार्गदर्शनाखाली सावंगी व मानकेश्वर येथे वॉटरशेड पाणलोट यात्रेचा दिनांक सहा मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता भव्य शुभारंभ गावात पाणलोट रथ मिरवणूक काढून जलसंधारण कामाची जनजागृती आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. पाणलोट विकास कार्यक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या वतीने कृषी सिंचन योजना दोन पॉईंट शून्य राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत गावकऱ्यांचा सहभाग राहावा यासाठी जनजागृती करण्यासाठी वॉटरशेड पाणलोट रथ यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या सत्रात सावंगी येथे रथयात्रेचे आगमन झाले. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य सादर करून स्वागत केले. यावेळी उपस्थित रथास हिरवी झेंडी दाखवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून रोहियो उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, तर प्रमुख उपस्थितीमध्ये केंद्र सरकारच्या निरीक्षक श्वेता नारायण, जिल्हा सं जलसंधारण अधिकारी कविराज पुच्चे, सहाय्यक जिल्हा संधारण अधिकारी बी के पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, तहसीलदार राजेश सरोदे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी एस डी मोडवन, महेश सर्जे, तालुका कृषी अधिकारी व समितीचे अध्यक्ष व सचिव यांची प्रमुख उपस्थिती होती. सेलू शहरातील मागासवर्गीय वस्त्यामध्ये विकास कामासाठी धरणे आंदोलन. सेलू शहरात विकास कामे केवळ उच्चभ्रू वसाहतीमध्ये करण्यात येत असून मागासवर्गीय वस्त्यामध्ये विकास कामे करण्यात येत नसल्याने असा दुजाभाव करण्यात येत असून मागासवर्गीय वस्त्यामध्ये विकास कामे करण्यात यावे या मागणीसाठी सेलू नगरपालिकासमोर आज दिनांक सात मार्च शुक्रवार रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. शहरात मागील काही महिन्यापासून विविध विकास कामे करण्यात येत आहे. मात्र सदरील विकास कामे केवळ उच्चभ्रू वस्तीमध्ये करण्यात येत आहे. तसेच विकास कामे केवळ काही निवड वसाहतीमध्ये केली जात असून शहरातील मागासवर्गीय वस्त्यामध्ये हे मूलभूत सुविधांची कामे करण्यात यावीत. अनेक मागास वस्त्यामध्ये रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था अशी कामे प्रलंबित आहे. मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. मागासवर्गीय वस्त्यामध्ये तत्काळ मूलभूत सुविधांची कामे करण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनात पॅन्थर संघर्ष ग्रुपच्या वतीने रोहन आकात, विनोद धापसे, विकास धापसे, रोहित गायकवाड, सागर गायकवाड, स्वप्नील साळवे, धनंजय जाधव, कपिल धापसे, ऋतिक सावंत आदींनी पुढाकार घेतला.
सोफियान व सारा अहफान यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू शहरातील शिवाजीनगर भागातील रहिवासी साबेर अहफान यांचा सहा वर्षीय मुलगा सोफियान अहफान व त्यांची पाच वर्षीय मुलगी सारा अहफान या दोघा भाऊ बहिणींनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा आज दिनांक सात मार्च शुक्रवार रोजी पूर्ण केल्याने काका अजीज अहफानसह नातेवाईक, मित्रपरिवाराच्या वतीने भाऊ बहिणींना शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.